कसं आहे, कुळगाव बदलापूरला ॲफोर्डेबल हाऊसिंग आहे, लोक इथे राहतात. असं नेहमी म्हणतो की हे लॉजिंग बोर्डिंग आहे, राहतात आणि नोकरीला मुंबईला जातात. आणि आत्ता तुम्हाला माहिती आहे की काही वेळेला ट्रेन लेट होतात, नंतर लोक परत गेल्यानंतर प्रवासात थकलेले असतात, ते कामाला जर गेले तर परत येणं मुश्किल आहे. पण संडेच्या दिवशी जनरल सुट्टी दिली, सुट्टीच्या दिवशी जर निवडणुका घेतल्या तर मला असं वाटतं की मतदानाचा पर्सेंटेज वाढतील आणि लोकांना त्याच्यामध्ये एक तर निवडणुका तुमची 5 वर्षानंतर, 5.5 वर्षानंतर होत आहेत, म्हणजे 10 वर्ष, म्हणजे गॅप इतका वाढलेला आहे की त्यामुळे लोकांवरती, नागरिकांवरती, मतदानावरती खऱ्या अर्थानं अन्याय होईल. आणि मग जर खरं पर्सेंटेज ऑफ वोटिंग वाढवायचं असेल तर सुट्टीच्या दिवशी निवडणुका घेणं योग्य आहे. मी अशा प्रकारचं पत्र निवडणूक आयोगाला, राज्य निवडणूक आयोगाला दिलेलं आहे. मी त्याच्यावरती ट्विटरवरही टाकलेलं आहे, फेसबुकवर टाकलं आहे आणि मेल केलेला आहे आणि उद्या हार्ड कॉपीसुद्धा मी पाठवणार आहे. आणि माझी विनंती आहे की मला आज काल निवडणुका लागल्यावर अनेक नागरिकांचे फोन होते की आम्ही पुण्याला सर्व्हिसला जातो, आम्हाला सुट्टी 2 तास फक्त सुद्धा कन्सेशन मिळेल, आम्हाला सुट्टी मिळणं मुश्किल आहे. कारण सुट्टी सगळ्यांना मिळणार नाही. पुणे आणि महापालिका आहे, मुंबई महापालिका आहे, त्याच्यामध्ये काम करणार आहेत. पुण्याला पण बरेच लोक जातात, इथून जाऊन येऊन करतायत. मग अशा लोकांना मतदानासाठी जर आपल्याला संधी दिली, सुट्टीचा दिवस दिला.